कळवण सुरगाणा मतदारसंघाचे विद्यमान आमदार नितीन पवार यांनी आपल्या जयदर येथील सभेत महाविकास आघाडीचे उमेदवार जे पी गावित यांना विकासाच्या मुद्द्यावर बोलत मतदारसंघात बावीसशे कोटी रुपये कुठे खर्च केले याचा हिशोब घ्यायचा असेल तर समोरासमोर चर्चेला बसा असे खुले आवाहन केले आहे जे पी गावित समर्थक जे डी पवार व शैलेश पवार यांच्या गैरकारभाराबाबत देखील नितीन पवार यांनी खरपूस समाचार घेत वसाका साखर कारखाना डबगाईस नेणाऱ्या जेडी पवार यांच्यामुळे चार तालुक्याचे नुकसान झाले असल्याचे देखील त्यांनी उपस्थितांना सांगितले आहे तसेच आपल्या नावाचे सामर्थ्य असणाऱ्या डुप्लिकेट नितीन पवारला करून खालच्या पातळीचे राजकारण केले असल्याचा आरोप यावेळी केला आहे आमदार नितीन पवार यांच्या जैतर येथील जाहीर सभेसाठी कळवण पश्चिम पट्ट्यातील समर्थक व कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात यावेळी उपस्थित होते माझ्या समोर येतच नाही मी त्यांना चार वेळा आवाहन केलं जेपी पी गावितांना की तुम्ही ना मी बावीसशे कोटी आणले नाही केव्हाही माझ्या समोर बसा मी तुम्हाला सर्व माहिती दिला आणि राजकारण सोडून दे त्यांना मी बोललो राजकारण सोडून दिल तर बावीसशे कोटी आणखी पण येतही नाही आता आता वेळ कमी राहिला आता प्रचारात आता मी तीनदा आवाहन केलं दसऱ्याला मी ओतूरला आवाहन दिलंय ही मंडळी साक्षीला आहे ओतूरला ओतूर धर्माच्या जेव्हा आवाहन केलं त्याच्यानंतर आता ती चार दिवसापूर्वी मी उमरेमाळला आवाहन केलं उमरेमाळ लाडगावच्या खाली तिथं मोठी सभा होती तिथेही आवाहन केला आता त्या गोष्टीला चार दिवस झाले आता मी किती वाट बघायची काय येत नाही त्यांनी या बघा कधी त्यांनी समोर शिवाजी महाराजांच्या या बसू आपण ह्या जेडी पवारांनी मला सांगा इथं या भागात ऊस करत होतो की नाही आपण कारखाना आपला चार तालुक्याचा वाटोळा केलं या जेडी पवारांनी हो चार तालुक्याचा पाच वर्षात आख्खा कारखाना म्हणजे मी डायरेक्टरांनी नाही म्हणजे जेडी पवार काय करतो मग डायरेक्टरांना फोन करतो अरे प्रीतीपवार कारखाना वाढला त्या डायरेक्टरने चेअरमन कोण होतं जेडी पवार होते अख्खा कारखाना खाऊन टाकला आणि पाच वर्षात हा कारखाना विकून टाकला नाही तर आपण कांद्याला जेव्हा भाव नसतो तर आपण काही प्रमाणात ऊस लावला असताना दोन एकर ऊस तर तीन एकर कांदा वाटोळा करून टाकलं त्या कारखान्यासाठी ज्ञानदेव दादा देवरे आपले दादा ही सर्व ज्येष्ठ यांनी यांचा पुढाकार होता तेव्हा हा कारखाना निर्माण झाला था। आपण पैसे दिले होते आदिवासी लोकांनी पैसे दिले होते त्याचं उत्तर देणार नाही शैलेश पवारने येऊन सांगावं की कि किती लोकांचे घेतना बँकेची जी काही कर्जमाफी झाली होती तेव्हा त्याचे पैसे सर्व यांनी काढून घेतले लोकांवरती बोजा तसाच ठेवला तसाच ठेवला ही सत्य आहे जर तो जर कसं म्हणत असेल तर मी उद्या राजकारण सोडून दे माघार गेली फार आपल्या आदिवासी लोकांची त्या शैलेशने हाय घेतली फार हाय घेतली निघा येऊन फिरतात लोकांना विकत घ्यायचं बघता एवढे आपण हलके आहोत का सांगा बरं आपण एवढे हलके आहोत कुठेतरी तुम्ही सर्व लोकांनी त्यांना जाब विचारला पाहिजे आज जे काही आपले काम होऊन राहिले त्यात मी माझ्यापेक्षा मी तुमच्या ताईला श्रेय ताईंना तुम्ही संपर्क करता कळवंतात ताई मला कारण की कळवण तालुक्यातले लोक जास्ती ताईंना संपर्क करतात सुलताना तालुक्यातले लोक माझ्या संपर्कात कारण की एक समीकरण झालंय दोन तालुक्या असल्यामुळे आता जी काही फवाड्याची मंडळी आली आहे बसली आहे त्यांना माहितीये त्यांच्या गावालाही काम दिली बंधारे दिलेत कुठे आहेत का बंधारे दिले का नाही नाही उभे राहून सांगा नाही का ते मंदिरपीठाम दिला हा आज बंधारे कुठले नदीवर करंजूड करंजूड पे म्हणून दिंडोरीला लागून म्हणून ते करंजूड करंजूड पे म्हणतात म्हणजे तिथं पाच बंधारे दिले यांच्या बारा मध्ये तीन चार बंधारे दिले साधारण एकशे नऊ बंधारे मी त्या तालुक्यात तिथे सुरगाण्या तालुक्यात श्रीभवनचं धरणाचं काम चालू आहे श्रीभवन म्हणजे आपलं लाडगाव पासून जा मोठा माळ म्हणून गाव आहे तिथे एक आमचा नेता आहे बाबा ते म्हणतात हे गावी साहेब वीस तीस वर्षापासून पाठपुरावा करत होते म्हणून तो धरण मंजूर झाला आता जर तीस वर्ष पाठपुरावा करत तू जग मारली का नाही केलं तसंच मी बाऱ्याला पोलीस स्टेशन एवढं मोठं मानलं की एमिसीबीचं सब स्टेशन मानलं तिकडचा सरपंच म्हणतो गावी साहेब चाळीस वर्षापासून पाठपुरावा करत होते म्हणून हे झालं अरे झालं तर पण निधी कोण आणणार आणणारेल का निधी तुझा पाठपुरावा किती करावा लागतो किती हे फिरावं लागतं फक्त चाळीस वर्ष मोर्चे काढले या माणसाने चाळीस वर्ष आणि लोकांना काही दिलं नाही तुम्हाला आहे का यांनी एक मोन आहे काड़ा के के ले ते मोर्चा काढला अतिक्रमण केलं तर कुठलं वर्ष होत दोन हजार तेरा मध्ये एक मोठा मोर्चा निघाला इथं मोर्चा निघाला आणि हाल्गुनला दहा ते पंधरा वीस एकर लगेच फॉरेस्टची जागा लेवल करून टाकली पाठवायची पोर हिरा पण म्हणून मोठा मुलगा आहे त्याच्यावर पुन्हा पण दाखल आहे पुन्हा म्हणजे इकडे मोर्चा काढायचा आणि इकडे जमीन सपाट करायची हाल्गुनला आश्रम शाळा आहे मुलींची आश्रम शाळा मुलींची मला सांगा मुलींच्या आश्रम शाळेवरती गेस्ट हाऊस सांगा संयुक्तिक गेस्ट हाऊस गेस्ट हाऊसचा अर्थ कळतो का केव्हाही तुम्ही हे लोक सांगतील तुम्ही यांना कधी असे भेटा मी काही लोक नाही लाईफ फार वाईट परिस्थिती वाईट परिस्थिती हॉस्टेलच्या मुवरती गेस्ट हाऊस गेस बांधणं संयुक्तिक असतं का मला सांगा मुलींच्या हाऊस मुलींच्या हॉस्टेल मुलीं मुलांचं असत मी समजू शकलो तिथं <laughs> गेस्ट हाऊस आहे फक्त असे ते घर आहे तिथं असं थोडं जापव काय करत आहे तिथं हॉस्टेलची त्याचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे आणि ते सर्व ती बिल्डिंग फॉरेस्टच्या अतिक्रमण आहे लोकांच्या ज्या ज्या ठिकाणी त्यांनी शोधायला गेले तर मग पंचवीस लोकांनी सांगितलं अरे याचं नाव तर कोणी म्हणत नाही याला तर नित्या म्हणतात नित्या असं म्हणजे नित्य नित्या म्हणतात बरं मग त्यांनी लेखी घेतलं त्या वीस पंधरा लोकांच्या सह्या घेऊन मग तो आणलं आणि मी तर काही लक्ष देतच नव्हतं तुम्हाला म्हणजे खूप मोठी गोष्ट मी तुम्हाला सांगतो ताईची तेव्हा माघार पण घ्यायची होती कारण की ताईला मी फार विनंती केली माघार घेवाय तुझा फॉर्म आहे अपक्ष पण ताई स्वतः गेली पण ताई तुम्हाला माहिती स्वभाव एकदा एखादा विषय धरला तर साहेब ताईंनी अर्ज ताई ताई तर दिला हरकत घेतली फार कलेक्टर फार वरतीपर्यंत इतके फोन लावले पीएच्या बाबा बाबा मला माहित नाही मग तेव्हा तो निर्णय लाभ झाला म्हणून मी तिच्या मनापासून आभार मानतो म्हणजे तेव्हा ते कसं माझ्या बापाचं नाव निघा बरं का आणि आताही नाव कसं आहे माहिती आहे का आता ते सर्व निळे आता जे माझ्या तुम्हाला गुलाबी गाड्या आहे ना आमच्या पक्षाच्या गुलाबी गाड्या फिरताय माहिती ना माहिती आहे का नाही आपल्या आपल्या पक्षाचे गुलाबी तर त्यांनी आता गुलाबी गाडी बुल गुलाबी हे त्यांनी नाही केली हे सर्व जे पी करतो करतोय मला माहितीये गुलाबी गाडीला पिवळा मी शर्ट घातला तसंच त्याला पिवळा शर्ट घालवते नितीन पवार याचं नाव पाच नंबरला याची निशानी ती कोबी कोबी आता मला सांगा एवढा अजून लहान कोणासारखा करावा का अरे जर खरा योद्धा असेल ना आदिवासी तर लढल पाहिजे कधी लढलं पाहिजे स्वतःला योद्धा म्हणतो ना असं पळपट काढतो अरे काय वाईट आहे म्हणा हा वाईट आहे नाही बरोबर आहे का नाही माझ्या समोर तर कधी येतच नाही ते येत नाही शैलेश शे, येत नाही रवी बाबा येत नाही जे डी पवार येत नाही माझ्यासमोर समोर येतच नाही मी त्यांना चार वेळा आवाहन केलं जेपी गावेत त्यांना की तुम्ही ना मी बावीसशे कोटी आणले नाही केव्हाही माझ्या समोर बसा मी तुम्हाला सर्व माहिती दिलं राजकारण सोडून देईल त्यांना मी बोललो राजकारण सोडून दिल तर बावीसशे कोटी आणले पण येत नाही आता आता ना वेळ कमी राहिला आता प्रचाराचा मी तीनदा आवाहन केलं दसऱ्याला मी ओतूरला आवाहन दिलंय ही मंडळी साक्षीला आहे ओतूरला ओतूर जेव्हा आवाहन केलं त्याच्यानंतर आता ती चार दिवसापूर्वी मी उमरेमाळला आवाहन केलं उमरेमाळ लाडगावच्या खाली तिथं मोठी सभा होती तिथेही आव्हान केलं आता त्या गोष्टीला चार दिवस झाले आता मी किती वाट बघायची काय येत नाही त्यांनी या कधीतरी समोर शिवाजी महाराजांच्या सुदयाजवळ या सगळे बसू आपण ह्या जे डी पवारांनी मला सांगा इथं या भागात ऊस करत होतो की नाही आपण कारखाना आपलं चार तालुक्याचं के वाटोळा केलं या जेडी पवार चार तालुक्याचा पाच वर्षात अख्खा कारखाना म्हणजे मी डायरेक्टरांनी नाही म्हणजे जेडी पवार काय करतो मग डायरेक्टरांना फोन करतो अरे प्रीतीपवार कारखाना वाढला तर डायरेक्टरने चेअरमन कोण होत जेडी पवार होते अख्खा कारखाना खाऊन टाकला पाच वर्षात हा कारखाना विकून टाक नाही तर आपण कांद्याला जेव्हा भाव नसतो तर आपण काही प्रमाणात ऊस लावला असता ना दोन एकर ऊस तर तीन एकर कांदा पाटोळा करून टाकलं त्या कारखान्यासाठी ज्ञानदेव दादा देवरे आपले दादा ही सर्व ज्येष्ठ यांनी यांचा पुढाकार होता तेव्हा हा कारखाने निर्माण झाला होता आपण पैसे दिले होते आदिवासी लोकांनी पैसे दिले होते याचं उत्तर देणार मी शैलेश पवारनी येऊन सांगावं की किती लोकांचे किरणा बँकेची जी काही कर्जमाफी झाली होती तेव्हा त्याचे पैसे सर्व यांनी काढून घेतले लोकांवरती बोजा तसाच ठेवला तसाच ठेवला ही सत्य आहे जर तो जर तसं म्हणत असेल तर मी उद्या राजकारण सोडून घ्या माघार गेली फार आपल्या आदिवासी लोकांची त्या शैलेशने हाय घेत फार हाय घेत ते येऊन फिरतात लोकांना विकत घ्यायचं बघता एवढे आपण हलके आहोत का सांगा बरं आपण एवढे हलके आहोत कुठेतरी तुम्ही सर्व लोकांनी त्यांना जाब विचारला पाहिजे त्यासाठी मी बोलतो आज जे काही आपले काम होऊन राहिले त्यात मी माझ्यापेक्षा मी तुमच्या ताईला श्रेय ताईंना तुम्ही संपर्क करता कळवंतात नाही कारण की कळवण तालुक्यातले लोक जास्ती काहींना करतात सुलताना तालुक्यातले लोक माझ्या संपर्कात कारण की एक समीकरण झालंय दोन तालुक्या असल्यामुळे आता जी काही भवाड्याची मंडळी आली आहे बसली आहे त्यांना माहिती त्यांच्या गावालाही कामं दिली बंधारे दिलेत कुठे आहेत का बंधारे दिले का नाही नाही उभे राहून सांगा नाही ते मंदिर दम दिला हा पाच बंधारे कुठल्या नदीवर करंजूड करंजूड पे म्हणून दिंडोरीला लागून म्हणून ते करंजूड पे म्हणतात म्हणजे तिथं पाच बंधारे दिले यांच्या बाऱ्यामध्ये तीन चार बंधारे दिले साधारण एकशे नऊ बंधारे मी त्या तालुक्यात तिथे सुरगाण्या तालुका आणि श्रीभवनचं धरणाचं काम चालू आहे श्रीभवन म्हणजे आपलं लाडगाव पासून उंचीकडे मोठा माळ म्हणून गाव आहे तिथे एक आमचा नेता आहे राऊत बाबा ते म्हणतात हे गावी साहेब वीस तीस वर्षापासून पाठपुरावा करत होते म्हणून तो धरण मंजूर झाला आता जर तीस वर्ष पाठपुरावा करत तू जग मारली काही केलं तसंच मी बाराला पोलीस स्टेशन एवढं मोठं बांधलं की एमिसीबीच सब स्टेशन बांधलं तिकडचा सरपंच म्हणतो गावी साहेब चाळीस वर्षापासून पाठपुरावा करत होते म्हणून हे झालं अरे झालं तर पण निधी कोण आणणार तुझा बाप तुझा बाप मानेल का निधी तुझा पाठपुरावा किती करावा लागतो किती फिरावं लागतं फक्त चाळीस वर्ष मोर्चे काढले या माणसाने चाळीस वर्ष आणि लोकांना काही दिलं नाही तुम्हाला माहिती का यांनी एक मोन आहे ते मोर्चा एक काढला हिरमनने अतिक्रमण केलं के तर कुठलं वर्ष होत दोन हजार तेरा मध्ये एक मोठा मोर्चा निघाला तिथं मोर्चा निघाला आणि हालगुनला दहा ते पंधरा वीस एकर जमीनचं लगेच जागा लेवल करून टाकली पट्ट्याची पोर हिरामन म्हणून मोठा मुलगा आहे त्याच्यावर पुन्हा पण दाखल आहे पुन्हा म्हणजे इकडे मोर्चा काढायचा आणि इकडे जमीन सपाट करायची आलगुडला आश्रम शाळा आहे मुलींची आश्रमशाळा मुलींची मला सांगा मुलींच्या आश्रमशाळेवरती गेस्ट हाऊस हाऊसिका सांगा बघ गेस्ट हाऊस था। गेस्ट हाऊसचा था। गेस अर्थ कळतो का केव्हाही जा तुम्ही हे लोक सांगतील तुम्ही यांना कधी असे भेटा मी काही त्याच लोकात बोलणार नाही भाषणार फार वाईट परिस्थिती वाईट परिस्थिती हॉस्टेलच्या वरती गेस्ट हाऊस बांधणं संयुक्तिक असतं का मला सांगा मुलींच्या मुलींचा हॉस्टेल मुलांचा असतं मी समजू शकलो तिथं गेस्ट हाऊस आहे खाली नावाला फक्त असे ते घर आहे तिथं असं थोडं जाप काय गरज आहे तिथं हॉस्टेलची त्याचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे आणि ते सर्व ती बिल्डिंग फॉरेस्टच्या जागेत अतिक्रमण आहे लोकांच्या ज्या ज्या ठिकाणी त्यांनी चुली असेल चिंचला असेल किंवा बर्डा असेल इथं हट्टीजवळ लोकांकडनं एक एक एकर दोन एकर मागे त्यांनी पूर्ण पाच पाच एकर जमिनी घेऊन टाकल्या त्या लोकांचे अर्ज माझ्याकडे घरी पडले नाशिकला दमस देणार असं म्हणजे असं आहे हे नितीनला द्यायचं की वेळ आठवड्याला आणि खरं ना ते सर्व मिटिंगाचे रिपोर्ट बाहेर येतात काय मिटिंग होतात काय होत कुठे काय होतं आता त्यांनी काल भाषण केलं की कॅम्प होतात अहो माझ्याकडे वीरशेतला पण कॅम्प झाला तीन दिवसापूर्वी विरशेतला तिथे मी सभा मंडप दिलं तरी तिथेही कॅम्प झाला जे पी गावेत काही कॅम्प देत नाही का बरोबर आहे का तिकडं कम्युनिस्ट लोकांमध्ये एक प्रथा आहे की देवाला मानत नाही तिकडं जे पी गावेत कधीच गणपतीची नवरात्राची आरती करत नाही पण कळवणला आला की देवाच्या पाया पडतो नाही खरं ना कम्युनिस्टांचं धोरण आहे देवाला मानत नाही हे मी सांगत नाही हे त्यांच्या याच्यात लिहिलंय तर ते लोक जेफी गावी झाल्यावर आरत्या करायच्या गणपतीच्या पाया पडायचे देवीचे पाया पडायचे हे कुठे अशी ढोंगी लोकांच्या मागे तुम्हाला राहायचं का जो काम करतो त्याच्या मागे राहायचं तुम्ही अजून बाजार आता सुरग्यानात मला लोक इतकी भारी भारी उदाहरण देतात मी परवा आणटीला गेलो तो माणूस म्हणजे बोलताना भारी बोलला काय केलं जेपी गावात गावी आमच्या समोर फुंगी वाजवली आम्ही डोलत बसलो चाळीस वर्ष बस मला तो, तो शब्द इतका आवडला आमच्या माणसांनी रेकॉर्ड केलं त्याचं कार्टून बनवून टाकलं एका कार्यक्रम का। म्हणजे पुंगीच वाजवले काहीच वर्ष तसेच आपली परिस्थिती नका करून घेऊ मागच्या पाच वर्ष त्या माणसाने पुंगीच वाजवली तुम्ही एक लक्षात घ्या धोळा खालच्या आमच्या माणसांची पण थोडक्यात घेतून संपवतो यांच्या गावाचं शिष्टमंडळ तेव्हा केलं गावी साहेबांनी केलं गावी साहेबांनी काय केलं यादी बघितली गोळा खालला किती मत मग त्यांनी सांगितलं या गावाला मत नाही तुम्हाला काम देणार नाही असं बोलला होता वस्तुस्थिती असं जयपूरला बऱ्याच ठिकाणी जे पी गावी असे बोलले तुम्ही मला पण मन... मी कधीच भेदभाव केला नाही बुलगाणा के तालुक्यात जिथं मला म्हटलं नाही मी त्या गावांनाही निधी दिलाय मोठ्या प्रमाणात त्यांच्या अल्गुण मध्ये तोरण डोंगरी म्हणून गाव अल्गुण ग्रामपंचायत तिथं मी मंडप दिला जे पी गावितनी काही बांधूच दिला नाही पैसे परत गेले म्हणजे अशी पद्धत आहे त्यांची आहे अशी आतापासून तुम्ही सर्व जागरूक व्हा आपला तालुका हा विकास बघणार पंच्याऐंशीला जो आपल्याला फटका बसला तेव्हाही नंतर तुम्ही साहेबांना निवडून गेलं कारण की विकास कुठला होता आताही मागच्या पाच वर्षात आपण फार मागे गेलो जेव्हा एका पाच वर्षात आपण मागे जातो तेव्हा आपला कळवण तालुका दहा वर्ष मागे जातो असं एक एकंदरीत जाणकारांचं मत आहे तर आपल्याला असं का दहा वर्ष परत मागे जायचंय का पुढे जायचंय पुढे जायचंय ना आपल्याला म्हणून गाफील राहू नका येत्या वीस तारखेला तुम्ही सगळ्यांना मी हात जोडून विनंती करतो आपल्याला जर आपला विकास करायचा असेल तर दोन नंबरला वरतून दोन नंबरला माझं नाव आहे मागच्या वेळेस बर का मागच्या नंबरला होता काल कोर्सुट्याला म्हणे कुठला माझा दोन नंबरचा धंदा आहे तर माझा दोन नंबरला आता मागच्या वेळेस दोन नंबरला दोन नंबरचं नाव म्हणजे दोन नंबरचा धंदा आता काय माझा धंदा मला सांगा मी ज्या माणसात पवार घराण्यास जन्म घेतला माझ्या वडिलांचं राज्यभर आजही नाव आहे फक्त कुठे गेला वंजारीचा कुठे आहोत तो कुठे बरं जाऊ नाव देतो तो दिल्लीला गेला होता त्यांनी सांगितले एका काहीतरी कृषीच्या तिथे शासनज्ञांनी त्यांचं नाव घेतलं होतं आपल्या दादांचं हा कांताराम बाजूस दिल्लीला गेला काय गरज त्या शास्त्रज्ञांना त्या भाऊंचं नाव घेत आपल्या दादांचं नाव घे म्हणजे दादांचं त्या माणसाने नाव घेतलं तेव्हा म्हणजे हे तो तो ते मी तो बोललाय तो आहे बाय त्याच्या बरोबर आला बंधारित त्याच्यामुळे आपल्याला आता भविष्यात आपली प्रगती अजून करायची एक लक्षात घ्या मी तुम्हाला इथं म्हणजे काही निवडून बोलत नाही मी आधी एवढं काही बोलतो नाही आज एवढं सांगतो आज जेव्हा मी बावीसशे कोटी आण निश्चितच पुढच्या पाच वर्षामध्ये मी पाच हजार कोटीचा पल्ला गाठला निश्चितच मी पाच हजार कोटीचा निधी आणणार आहे त्याच्यात विशेष करून मला तीन हजार कोटीची कामं सुलगाण्यात करायची कारण की आपला सुरगाणा तालुका एक कळवणच्या बरोबरीने आणायचा आणि बावीसशे पंचवीसशे कोटीची कामं आपल्याला आपल्या तालुक्यात करायची त्याच्यामध्ये आता जसं काय ओझरचा जांबाचा ओझरचं धरण आहे कोटुंबाचा धरण वरती जांभाळला परत धुमंदरला आहे बंधार पाड्याला आहे अशा अजून बऱ्याच साईट आहेत ना आपल्यावरती असे तिथे आपल्याला मोठे मोठे धरणं करायचे अपर पुनच करायचंय म्हणून त्यांनी जे काही आकडे सांगतो आपल्याकडे काही एवढे कामं नाही राहिले ठराविकच कामं बाकी पण स्वकानेत मोठा अनुशेष आहे कामात तो आपल्याला पूर्ण करायचा आहे म्हणून पुढील काळासाठी तुम्ही मला येत्या वीस तारखेला घड्याळ हे निशाणी आहे माझी वरतून दोन नंबर नाव आहे घड्याळ निशाणी समोर येईल निवांत बघायचं काही करायची एक मिनिट वेळ घ्यायचा माता बघिनी सर्वांना बरं का लाडक्या बहिणी किती इथं किती हातभार करा हा तर भावाला हा हा झोप येत आणि लाडक्या भावांनाही सरकारने योजना दिली सात एच पी पर्यंत लाईट फुकट आहे लक्षात घ्या आणि मागचं बिल तर भरायचं नाही बरोबर आहे का नाही म्हणजे तुम्हालाही त्यांनाही पैसे मिळतात ते तुम्हाला घरात हातभारही लावतात एक लक्षात घ्या मी प्रत्येक ठिकाणी विचारतो तर काही सरी म्हणतात आम्ही वीज मोटर घेतली कुठे काय घेतलं मुलाच्या दवाखान्या नवऱ्याच्या दवाखान्याला खर्च केला बिचाऱ्या एवढ्या येत त्या खर्च त्याच्यामुळे त्या बघिणीचा मी मनापासून आभार मानतो अधिक काय वेळ घेत नाही आम्हाला सोग जायचंय त्याच्यामुळे आज इथेही आपली शेवटची मिटिंग आहे म्हणजे या ती बरं का नाही तर म्हणाल आणि असंच तुम्ही पवार कुटुंबावरती प्रेम कायम असू द्या बोलण्यासारखं बरंच काय होतं ती चिठ्ठी आल्यामुळे मी माझं भाषण थांबवतो आपण इथं उपस्थित सगळे झाला दोन तास बसले ऐकून घेतलं मी आपले मनापासून आभार मानतो येणाऱ्या उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्क साठी प्रतिनिधी चेतन हिरे कळवण